एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी सोमवारी पायपुसण्याखाली ठेवा कापराच्या दोन वड्या, होतील चमत्कारिक फायदे. घराच्या प्रवेशद्वाराजवळ असणारे पायपुसणे केवळ मातीच नाही तर नकारात्मक ऊर्जाही दूर करते. त्यासाठीच सांगितलेल्या माहितीनुसार कापुराचा असा वापर करा. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आताच्या वसाहतीत अंगण आणि तशी व्यवस्था ठेवणे कठीण, म्हणून त्याला पर्याय असतो पायपुसणीचा. दिसायला केवळ कापडाचा तुकडा असलेले हे फडके आपले भाग्य कसे पालटते ते पाहू. यासाठी वास्तुशास्त्राने केलेल्या सूचना आपण पाहू. घराच्या मुख्य दरवाजाशी अंथरलेले पायपुसणे हलक्या हिरव्या रंगाचे असावे, मात्र काळ्या किंवा गडद रंगाचे असू नये. रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झाले पाहिजे, यासाठी फिकट रंगाचा वापर करावा. पायपुसणी वरचेवर बदलावी. तसे करणे आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीने हिताचे असते. तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या लक्ष्मीला अडथळा निर्माण होत नाही. घ घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी पायपुसण्याखाली तुरटी ठेवावी. तुरटी पाण्यात फिरवली असता जसे पाणी शुद्ध होते तसे पायपुसण्याखाली तुरटी ठेवली असता घरातले वातावरण स्वच्छ, शांत आणि सकारात्मक राहते. त्यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशाचा योग्य विनिमय होतो आणि घरात पैसा टिकतो. कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या कपड्यात बांधून पायपुसणीच्या खाली ठेवा. वातावरणामुळे वातावरण शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील कलह मिटतात. ज्या घरात कलह कमी होतात तिथे लक्ष्मी दीर्घकाळ मुक्काम करते. घराचा उंबरठा तुटला असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करावा. त्याला भेग पडलेली असणे अशुभ मानले जाते. उंबरठा सुयोग्य स्थितीत असावा आणि त्याला लागूनच आयताकृती पायपुसणे टाकावे असे vastushatra सांगते. या छोट्याशा पण उपयुक्त टिप्स फॉलो केल्या असता आर्थिक गणिते सुधारतील आणि वास्तू आनंदी होईल हे नक्की.
दुसरा उपाय, या उपायामुळे सोमवार एकवीस एप्रिलचा दिवस तुमच्या आयुष्यात संस्मरणीय ठरू शकतो. सोमवारी म्हणजेच एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या प्रमाणात उल्कापात होणार आहे. एक तारा तुटला तरी आपण मनातली इच्छा प्रकट करतो आणि ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करतो. पण सोमवारी अशा अनेक उल्का पडणार आहेत. ब्रह्मांडात मोठी ऊर्जा कार्यान्वित होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला योग्य वेळी योग्य उपाय केला पाहिजे. तो उपाय म्हणजे एकवीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी गच्चीत, अंगणात वा मोकळ्या मैदानात जाऊन आकाशाकडे बघा. आपली अशी इच्छा जी अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून, वर्षांपासून पूर्ण व्हावी यासाठी आस लावून बसला असाल, ती इच्छा आकाशाकडे बघत मनातल्या मनात व्यक्त करा. ब्रह्मांडातली संपूर्ण शक्ती तुमच्या इच्छापूर्तीसाठी प्रयत्न करेल. फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवा, ती म्हणजे व्यक्त केलेली इच्छा इतर कोणालाही सांगू नका. या क्षणाचा, संधीचा उचित लाभ घ्या आणि येत्या काळात इच्छापूर्तीच्या आनंदाचा लाभ घ्या.